नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री Dhananjay Munde आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक karad यांच्याबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडेंसोबतच्या भेटीवर भाष्य केलं. निवडणुकांआधी Dhananjay Munde आणि वाल्मिक karad भेटायला आले होते असं मनोज जरांगे यांनी सांगितले. Dhananjay Munde निवडणुकांपूर्वी मला भेटायला आले होते. 8 दिवसांपासून फोन येत होते. रात्री 2 वाजता आले, सोबत karad होता आणि मला सांभाळा असे म्हटले. मी झोपलो होतो, ते आत आले, त्यांनी karadची ओळख करून दिली. त्यावेळी मी त्यांना हार्वेस्टरचे पैसे बुडवणारा असं त्यांना म्हटलं होतं. त्यांनी लक्ष राहू द्या असं म्हटलं, जाताना पाय पडले असा गौप्यस्फोट मनोज जरांगे यांनी केला. दरम्यान आरोपींना यंत्रणा सोडणार नाही, टोळी Dhananjay Munde यांची आहे, आरोपींना लपवत आहे. यांच्या एका नेत्याने जिवंतपणी मरयातना भोगलेल्या या टोळीमुळे असा दावाही मनोज जरांगे यांनी यावेळी केला. महंत नामदेव शास्त्री यांचं सर्व उघड होत आहे. जे बोलायचं आहे ते बोलून गेले. टोळीने दाखवलं किती जातीवाद असतो. जसे जातीवाद शब्द महाराष्ट्राने पहिल्यांदाच ऐकले आहेत. आरोपींचे समर्थन करणारे शब्द महाराष्ट्राचं नुकसान करणारे आहे. पोटातील ओठावर आले, बाबाला दोष देत नाही, करून देणारी टोळी आहे. स्वतःसाठी देवधर्म कळेना. काही लोकांनी ओबीसीच्या नावाखाली अन्याय सहन केला. ओबीसी असून देखील त्यांच्यावर अन्याय झाला. आता लोक व्यक्त होत आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठा बांधवांना विनंती आहे, आरक्षण 100% मिळणार आहे. जिवारी लागेल असे काम करू नका. काल बीड, जालना, सिल्लोड येथे आत्महत्या करण्यात आले. आत्महत्या करू नका, पण आणखी शिकू, थोडा विचार करू. तुमची मराठा विद्यार्थी भावना योग्य आहे, तुम्ही गरजेचे आहेत. तुम्हाला नेमकी किती बळी पाहिजे? मराठा लेकरं दुखील, तुमचं लेकरं समाजा मुख्यमंत्री, अन्यथा आम्हाला भयंकर आंदोलन करावे लागणार आहे. मुख्यमंत्री, तुम्ही आरक्षण देत नाही, ही कोणी मरगुरी आहे. फडणवीस साहेब, तुम्ही भगवानाश होऊ नका, अन्यथा आम्हाला वेगळं आंदोलन करून तुम्हाला जेरीस आणावे लागेल. मुख्यमंत्री, तातडीने आरक्षण द्या, अन्यथा आमचा संशय सुटणार नाही, संयम सुटणार नाही. तुम्ही मजा पाहणार असेल तर तुम्हाला याचे फळ भोगावे लागेल, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.